नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चर्चा करूया थोडी मराठी बिग बॉसवर. मराठी बिग बॉसचा पाचवा सीझन बघताय ना तुम्ही? तर मागच्या आठवड्यामध्ये वेगवेगळे टास्क झाले, परंतु त्याच्यामध्ये आता एक नवीन खबर मिळाली की बिग बॉस जो आहे तो शंभर दिवसांचा नसून शो शंभर दिवसाचा नसून सत्तर दिवसांमध्येच उरकवतायत. तर याच्यावर मराठी पब्लिक खूप नाराज झालेली आहे, कारण की याच्या मागचं कारण काय आहे, हिंदी बिग बॉस येणार आहे म्हणून मराठी बिग बॉस बंद करतायत. असं कुठं असतं का राव? हे काय ठीक नाही. हे मा हिंदी बिग बॉसवाल्यांना नंतर कळन, त्यांचा टी आर पी हे मराठी लोक अजिबात वाढू देणार नाहीत. कारण मराठी बिग बॉस एवढा चांगला चालत असून तुम्ही सत्तर दिवसांमध्ये त्याला उरकवताय म्हणजे काय किंमत आहे का नाही मराठी माणसांना? तर त्याच्यामुळे जनतेमध्ये असंतोष आहे. त्याचप्रकारे भाऊचा धक्का हे रितेश सर घेत असतात. तर दोन आठवड्यापासून रितेश सर शूटिंगला गेलेत असं समजतंय. एवढं चांगले टी आर पी असून हे असून रितेश सरांनी अशी एक्झिट घेणं हे पण जनतेला काही पटलेलं नाही. त्याच्यामागे नेमके कारणं कोणते आहेत ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आत्ता काल झालेले टास्क, जी कोणती रूम आहे, चक्रव्यूह, चक्रव्यूह रूममधून जे पैसे कमवायचेत, दोन दोन जोड्यांना जे पैसे कमवायचं टास्क दिलेला आहे, तर त्याच्यामधून पण जो विजेता आहे तर त्याची रक्कम कमी होणार आहे. पंचवीस लाख जी रक्कम ठरलेली आहे तर त्या रकमेतून ती पूर्णपणे भेटणार नाही. तर असं आहे. तर आता बिग बॉसने सगळ्यांना डायरेक्ट नॉमिनेट केलेलं आहे आणि त्यामुळे आता डबल एविक्शन आहे याच्या या आठवड्यामध्ये. ओपनिंग वोटिंग ट्रेंड असल्यामुळे त्याच्यामध्ये दोन सदस्य नॉमिनेट होतील आणि दोघांना घर सोडावे लागणार. तर तुम्हाला काय वाटतंय, कोण जाईल घराबाहेर? तुम्हाला काय वाटतंय, कोण जाईल घराबाहेर? सूरज चव्हाण, धनंजय पवार, अभिजित सावंत, अंकिता, पॅडीदादा, जान्हवी, वर्षा की निक्की? तर कमेंट करून नक्की सांगा की या आठवड्यात जे दोन सदस्य घराबाहेर जाणार आहेत त्यांची नावे कमेंट करून सांगा. Thank you.